शेडमध्ये पक्षी येण्यापूर्वी काय काय आपण काळजी घेतली पाहिजे, कोणती काळजी आपण घेतली पाहिजे की जेणेकरून येणारे पक्षी ब्रूडिंग यामध्ये चिक्सची मरतूक झाली नाही पाहिजे. बरेचसे शेतकरी काय करतात, फक्त पक्षी गेले बरं म्हटलं साफसफाई केली आणि पुनश्च पक्षी टाकून देतात. पण यामुळे काय होतं, साफसफाई योग्य नसेल, फवारणी वगैरे नसेल, जंतुकीकरण जर केलेलं नसेल तर पक्ष्यांमध्ये ब्रूडिंग केल्यानंतर मरतूक चालू होते. मग लोक विचारतात वॅक्सिन केले नाही का, अमुक तमुक. पण याची कारणं आपण जागेवर शोधलं पाहिजे. ही कारणं काय आहे आपण आज बघणार आहोत. नमस्कार, आपल्या देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जर केलेलं नसेल चॅनल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पोल्ट्रीवरती, सामाजिक किंवा बरेचसे व्हिडिओ आपले डेली व्हिडिओ येत असतात. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये काहीतरी वेगळं करण्यासाठी, दोन पैसे कमवण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जे नॉलेज तुमच्यापर्यंत येईल, त्या नॉलेजचा आयुष्यभर फायदा होईल. एकदा पोहणं शिकलं तर आयुष्यभर माणूस विसरत नाही. तसं एकदा नॉलेज जर एखाद्या गोष्टीचं घेतलं तर 100% ते नॉलेज कायमस्वरूपी आपल्या कामात येतं. तर महत्त्वाचा मुद्दा, ब्रूडिंगच्या अगोदर, पक्षी येण्या अगोदर काय तयारी केली पाहिजे. तर महत्त्वाचं, समजा नवीन शेड असेल तर तिथं काही फारशी गरज नाही आहे. ब्रूडिंग कशी करायची त्या संदर्भात तुम्हाला लक्षात येईलच. पण जे जुनं शेड असेल, 100, 200, 500, 1000, 2000, 5000 पक्ष्यांचं शेड असू द्या, तर त्या अगोदर आपल्याला काळजी घेणं आहे की शेडमधील खत पूर्णतः काढून घेणे. कारण काही लोक काय करतात, तूच नवीन घ्यायचं, खर्च करायचा, भुसा नवीन आहे, खत चांगलं बनलेलं नाही आहे, तर मग याच्यावरतीच टाकू. नाही मित्रांनो, असं करायचं नाही. तर मोठे पक्षी आणि तिथं जर छोटे पक्षी आणले तर 100% त्यांचं इन्फेक्शन होतं. इम्युनिटी पॉवर मोठ्या पक्ष्यांची स्ट्रॉंग असते, त्याच्यामुळे सहजासहजी मोठा पक्षी हा आजाराला बळी पडत नाही. पण चिक्स जर आणला तिथं 30-40 ग्रॅमचा तर 100% त्याला इन्फेक्शन होईल. म्हणून शेडमधील खत हे काढलंच गेलं पाहिजे. शेड चांगल्या पद्धतीने धुतल्याच गेलं पाहिजे. जर शेडमध्ये कोबा नसेल तर शेड चांगलं झाडून पुसून घेतलं, झाडून झटकून घेतलं पाहिजे. त्यानंतर जी खाली पक्ष्यांची विष्ठा खत लटकेलं असतं खुरप्यानं वगैरे, खरडून पाणी तरी त्याच्यावरती मारलं पाहिजे. पाणी मारल्यानं काय होतं, जास्त काही नाही पण पाणी थोडंसं अशी थोडीशी जागा अर्धा इंच 1 सेंटीमीटर ओलं होईल हे हिशोबाने जर पूर्ण मारलं तर जे खत लटकलेलं असतं त्याचे पोपडे निघतात. म्हणजे काय होतं, शेड झाडून झुडून व्यवस्थित साफसफाई केल्यानंतर काय करायचं, फवारणी करून घ्यायची. मग फॉर्मेलिन असेल, B904 असेल किंवा कॉस्टिक सोडा तुम्हाला धुवायला वापरता आला तर तो पण वापरला चालेल. म्हणजे बरेचसे स्प्रे वगैरे आलेले आहे की 1-2 वेळेस ते स्प्रे वगैरे करून घेतले पाहिजे की जेणेकरून कुठलेही इन्फेक्शन तिथं राहणार नाही. त्याच्यानंतर पाईपलाईन साफ केली पाहिजे प्रत्येक बॅचला. काय होतं, पाईपामध्ये शेवाळ जमतं आणि त्यानं इकोला वाढतं, म्हणून पाईपलाईन साफ करायचं लिक्विड पण येतं, ते लिक्विड पण आपण वापरलं पाईपामध्ये तर ती घाण वगैरे निघून पाईपलाईन स्वच्छ होऊन जाते. त्याच्यानंतर शेडमध्ये जे भांडे आहे ते भांडे व्यवस्थित साफ करून घेतले पाहिजे. त्यासाठी HCl वगैरे ॲसिड येतं, ते वापरलं तरी चालतं. त्यानंतर शेडमध्ये जर जाळणं तुम्हाला फ्युमिगेशन करणं जर शक्य झालं, असं गनने जाळून घेतलं तर ते पण करून घेतलं तर अतिउत्तम. म्हणजे स्वच्छता करणं, शेड साफसफाई, फवारणी वगैरे, फेमिंग वगैरे ह्या सर्व गोष्टी करून घेतल्या तर म्हणजे पुढच्या बॅचला टेन्शन नाही, मरतूक सहसा होणार नाही. त्यानंतर महत्त्वाचा टप्पा, मागची जी रोगराई आहे शेडमध्ये, एखाद्याशी इथं RD आला असेल किंवा कुठला रोग आला असेल, ही पुन्हा उद्भवू नये याच्यामध्ये साफसफाईचा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे आणि फवारणी हे झाल्याच पाहिजे. आणि साफसफाईचं मटेरियल हे जिथून आपण मेडिसिन घेतो मेडिकलमध्ये उपलब्ध आहे किंवा तालुक्या ठिकाणी आसपास जे पोल्ट्रीचे साहित्य भेटतं त्यांच्याकडे ह्या गोष्टी उपलब्ध असतात, त्या गोष्टी तिथून आणणं गरजेचं आहे. साफसफाई क्लिअर झाल्यानंतर म्हणजे पक्षी गेल्यानंतर खत वगैरे सर्व काढून 15 दिवस हा रेस्टिंग पिरियड पाहिजे. शेडला ही विश्रांती मिळालीच पाहिजे 15 दिवस. मग त्या पिरियडमध्ये समजा तूस भुसा वगैरे ब्रुडिंगला किंवा शेडमध्ये टाकायचे तो आणून टाकून घेतला पाहिजे. त्याच्यावरती तुम्ही फॉर्मेलिनचा स्प्रे घेतला पाहिजे. त्यानंतर समजा पडदे वगैरे लावून शेड पॅक केलं पाहिजे. आता थोडंसं वातावरण थंड झालेलं आहे, पाऊस वगैरे असतो त्यामुळं, किंवा हिवाळा असेल, कोणताही ऋतू असू द्या, पण पडदे आतून बाहेरून पॅक केले पाहिजे. आणि मध्ये उष्णतेसाठी बल्ब लावले पाहिजे किंवा आपल्याला शेगडी वगैरे लाकडं जाळायचे असेल, जी काही सुविधा आपल्याकडे असेल टेम्परेचर देण्यासाठी, तर टेम्परेचर देण्याची व्यवस्था करणे. फक्त थंडी असेल तर टेम्परेचर जादा द्यावा लागतो, बल्ब जादा लावावा लागतो, म्हणजे उष्णता तयार होईल. जर आता उन्हाळा संपून पावसाळा लागला आहे, वातावरण बघून त्या हिशोबाने आपण बल्ब वगैरे टेम्परेचर देणे. टेम्परेचर इतकं देणे म्हणजे 2 वाटे एका पक्षाला गरज असते, पण इतकं देणे की पक्षी साधारणतः फ्रेश शेडमध्ये फिरला पाहिजे, खेळला पाहिजे, त्याला उजेड पाहिजे या हिशोबाने, म्हणजे जेणेकरून तो खाईल, बसल, फिरल, मरतूक होणार नाही, बरोबर. तूस भुसा टाकल्यानंतर त्याच्यावरती व्यवस्थित पेपर वगैरे आथरून घेणे, हां. त्याच्यानंतर गोल राऊंड करणे. आपल्याकडे पार्टिशन वगैरे सुविधा असेल ठीक, गोल राऊंड करणं शक्य असेल तर ठीक, नाही झालं पण जे चौकोनी आपला आकार असतो शेडचा, तर तिथं कोपरे असे गोल केले पाहिजे. तिथं गोणी वगैरे किंवा साडी वगैरे लावून गोल राऊंड करणे म्हणजे काय होतं, जेणेकरून पक्षी जमा होणार नाही, लाईट गेली, टेम्परेचर कमी पडलं तरी गर्दी होणार नाही, बरोबर. पेपर वगैरे आथरून, लाईट वगैरे लावून सर्व गोष्टी रेडी झाल्या आतून बाहेरून, पडदे लावले. आता ब्रुडिंग आपली तयार झाली, मग ब्रुडिंगवरती तूस किंवा भुसा टाकल्यानंतर त्याच्यावरती डबल पेपर आथरून घ्यायचा. आपली रद्दी मिळते 30-40 रुपये किलोप्रमाणे, ही रद्दी आथरून घ्यायची. रद्दी आथरल्यानंतर पक्षी यायच्या अगोदर त्याच्यामध्ये गुळ पाणी असेल किंवा ग्लुकोजचं पाणी असेल किंवा सलाईन पाणी दिलं तरी अतिउत्तम. हे तिन्हीपैकी एक पर्याय तुम्ही देऊ शकता. जेवढं 2-3 घंट्यात 4 घंट्यात पाणी संपेल एवढंच पाणी पक्ष्यांच्या हिशोबाने तुम्ही भरा. त्यानंतर पक्ष्यांना सुरुवातीला खायला फीड उपलब्ध असेल तरी पण तुम्ही शक्यतो मका बारीक दळून मका द्या, 2-4 घंटे 5-6 घंटे किंवा पहिल्या दिवसापर्यंत, किंवा रवा द्या. त्यानंतर मग तुम्ही प्री स्टार्टर अवेलेबल असेल खाद्य तर प्री स्टार्टर द्या किंवा स्टार्टर द्या, बरोबर. आणि रात्रीची उष्णता मेंटेन होईल अशा पद्धतीने तुम्ही काळजी घ्यायची आहे की जेणेकरून पक्षी उचकीत बसायचं किंवा बाजूला करीत बसायचं काम आपलं राहणार नाही. या हिशोबाने शेडची जजमेंट लावा. त्यानंतर शेडमध्ये कुठलाही हिंसक प्राणी असेल, मग मुंगूस असेल, घूस असेल, मांजर असेल, कुत्रा असेल, कुठलीही वस्तू जाणार नाही याची काळजी घ्या. शेडला शक्यतो जाळी असेल तर अतिउत्तम, पण जाळी नसेल तर कमीत कमी कोंबडा जाळी तरी तुम्ही लावा की जेणेकरून दगाफटका होणार नाही. बऱ्याचशा लोकांकडे 200-300 पक्षी टाकले, आज मुंगूस घुसल्या, उद्या मांजर घुसलं, परवा कुत्रं घुसलं आणि मग एवढी मरतूक झाली, मी 200 टाकले होते, माझे 125 130च राहिले, 100च राहिले, मरतूक झाली. दादांनो, खर्च आपण करतोय त्याचं चीज झालं पाहिजे. त्या हिशोबाने शेडमध्ये काही घुसणार नाही किंवा दगाफटका होणार नाही याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. अलग लक्षात. आणि पक्षाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्ही एंडोशिनचा 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस एंडोशिनचा एक दिवसाची रात्रीच्या पाण्यामध्ये डोस दिला पाहिजे, जेणेकरून त्याचं पोट साफ होईल, इम्युनिटी स्ट्रॉंग होईल आणि कुठलंही इन्फेक्शन सहजासहजी त्याला होणार नाही, सर्दी होणार नाही याची काळजी घ्या. पाणी आपलं साठवणुकीचं नको आणि किंवा जास्त गढूळ खराब पाणी नको, यासाठी फ्रेश पाणी द्या. आणि पाण्यामध्ये पाणी निर्जंतुकीकरण करण्याचं गोळी औषध त्याच्यामध्ये वापरा, जेणेकरून पक्ष्यांना सर्दी होणार नाही. आणि सुरुवातीपासून जे पाणी आपण देतो शेवटपर्यंत तेच पाणी पक्ष्यांना दिलं पाहिजे. योग्य ती काळजी घेतली तर 100% तुमची मरतूक होणार नाही. जास्तीत जास्त झाली वीक पक्षी असेल तर 2, 5, 10 नग, जास्तीत जास्त 2% पुढं मरतूक नाही झाली पाहिजे. म्हणजे 1000 पक्षी असेल तर 20-30 पक्ष्यांच्या वरती मरतूक ही गेली नाही पाहिजे. अलग लक्षात. नाही तर मग लोक म्हणतात वॅक्सिन केलेलं आहे मग आता मर होणार नाही, हे डोक्यातून काढून टाका.
जो जीव आहे त्याला मरण आहे, पण ते मरण अधोगतीने नाही झालं पाहिजे, तर ते त्याच्या वयानुसार झालं पाहिजे, लक्षात घ्या. म्हणूनच योग्य ती काळजी जर घेतली तर 100% मी दरवेळेस सांगत असतो का दर मार्केटला काही असू द्या, पण माल बनवणे, माल पिकवणे ही आपल्या हातात आहे. त्याचं वजन, क्वालिटी आपल्या हातात आहे. त्याची चोच कटिंग पण करणं आपल्या हातात आहे. पक्ष्यांची चोच कटिंग जर झाली तर पक्षी एकमेकाला टोचणार नाही. आणि वाटत असेल तर कधी त्याला थोडंफार मीठ पाण्यामधून, खाद्यामधून मीठ देत त्याला चोच कटिंग नाही शक्य जाळणं झालं तर गॅसवरती स्टोवरती पातळ प्लेट वगैरे ठेवून गरम करून आणि पक्ष्याची टोचवरची त्याला कट टेकवली तर त्याचा शेंडा हा जाळला जातो. नाही झालं तरी 2-3 टाईम तुम्ही वॅक्सिनच्या वेळेस अधूनमधून नख काढल्यासारखी चोच कटिंग पण करत जावा, जेणेकरून पिसं पक्षी उपटणार नाही. आणि पक्षी जसा पुढं वाढत चालेल तस तशी त्याला जागा द्या. बी कॉम्प्लेक्स वगैरे असेल किंवा अजून जे काही मेडिसिन किंवा डोस दिलेले असतील, जे जे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे त्या पद्धतीने त्याला ट्रीटमेंट करीत चला आणि शक्यतो फीडच खाऊ घाला. कारण लोक पैसा वाचवण्यासाठी गहू, तांदूळ, मका, ज्वारी, बाजरी हे देत असतात आणि त्यांना वजन येत नाही. 3-3 महिन्यामध्ये लोकांचे 1-1 किलोचे पण पक्षी होत नाही. लोक म्हणतात एवढं खाद्य झालं तेवढं झालं. सहज बोलता बोलता एकाने मला सांगितलं कावेरी मला परवडला नाही. म्हटलं दादा किती पक्षी आणले होते? म्हणजे 200 पक्षी आणले होते. 200मध्ये किती आहे तुझ्याकडं? म्हणजे 125 ते 130 आहे. म्हटलं बाकी पक्षी? म्हणजे मांजर घुसलं होतं. ठीक आहे, 70 मेले, 70 मेले, 130 झाले. खर्च किती झाला? म्हणजे 12,500 रुपये, 13,000 रुपयाच्या आसपास खर्च झाला. म्हटलं भागिले 130 कर बरं म्हटलं तर 100 रुपये एका पक्षाला खर्च झाला. म्हटलं तुझा पक्षी आज मार्केट रेटच्या हिशोबाने 150च्या आत बाहेर जायला पाहिजे, पण म्हणे परवडलं नाही. म्हटलं मग एका पक्षाला तुला 50 रुपये भेटू राहिले म्हणजे 33% तुला नफा झाला, मग किती व्हायला पाहिजे? गहू, तांदूळ, मका, वरडा घालून. मला हे सांगायचं आहे दादांनो की जर प्रॉपर फीड जरी घातलं, 3-3.5 किलो फीड घाला, 32-33 रुपये 30 रुपये जरी पडलं, 100-110 रुपयाचं फीड होईल, पक्षी होईल 130 रुपयात 1.25 किलोचा पक्षी स्टँडर्ड तुमचा तयार होईल. मार्केटनुसार त्याला दर भेटेल. आज 10-10, 15-15 लाख रुपयाचे शेड बांधून लोक 5 रुपये 20 पैसे, 6 रुपये 20 पैसे किलोप्रमाणे कंपनीला देतात. कंपनी सर्व खर्च करते. 12-13 रुपये, 14-15 रुपये नगाला तुम्हाला भेटतात. म्हणजे 3,000 पक्षी, 4,000 पक्षी असेल, 40,000, 50,000, 60,000 तुमचं पेमेंट निघतं. म्हणजे 2 महिने रिस्ट्रिक्ट पिरियड धरून जर मिळतोय म्हणजे 15 रुपये एवढे पैसे लावून हा व्यक्ती कमवतोय आणि तू 100, 200, 300 मध्ये जर 50 तुला मिळत असेल तर किती मिळायला पाहिजे? 1000 पक्षी विकले दादा तर 1000 पक्ष्याला जर 50 रुपये नफा झाला तर 50,000 रुपये मिळतात. मग 50,000 देण्यासाठी तुला 1 तास, 1.5 तास, 2 तास काम करायचे दादा. 1000 पक्षी संगोपनासाठी तुला 1.25 लाख रुपये खर्च करायचे आणि 1.25 लाखामध्ये जर 50,000 कमवायची लाईन तुला मिळते, त्याच्यापेक्षा किती नफा झाला पाहिजे?
तर मित्रांनो, नफ्यापेक्षा उद्योग व्यवसाय डेव्हलप करणं गरजेचं आहे. नफा हा मिळणारच आहे, पण धंदा शिकणं, धंदा शिकून घेणं, क्वालिटीत काम करणं हे आपलं काम आहे. हे काम जर तुम्ही केलं 100% चांगला नफा तुम्ही कमवू शकता. 100-100 रुपये नगाला कमावणारे पण लोक आहे आणि 15 रुपये कमवणारे पण नगाला लोक आहे. हे तुम्हाला ठरवायचे काम क्वालिटीत कसं करायचं, नॉलेज घेऊन कसं करायचं, योग्यरित्या कसं करायचं. असो व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.